काँग्रेसची अवस्था नाचता येईना अंगण वाकडं आहे असं वक्तव्य ashokchavan यांनी केलंय. जागा वाटपात आलेल्या अपयशाचं खापर congress माझ्यावर फोडतंय आणि जागा वाटपातला गोंधळ चव्हाणांमुळे झाल्याच्या बातम्या सुद्धा आहेत. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. काँग्रेसची अवस्था नाचता येईना अंगण वाकडं अशी आहे असं वक्तव्य ashokchavan यांनी केलेलं समोर आलंय.
मी असताना निश्चितच चांगल्या जागा काँग्रेसला मिळाल्या पाहिजे. कोकणामध्ये असलेली एकमेव भिवंडीची जागा काँग्रेसने लढवली पाहिजे. हिंगोलीची जागा काँग्रेसला मिळाली पाहिजे. सांगलीची जागा सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि मुंबईमध्ये किमान 3 जागा तरी काँग्रेसला मिळाल्या पाहिजे, ही माझी सातत्याने भूमिका राहिलेली आहे. ना ह्यांच्याकडे डिप्लोमॅसी आहे, ना ह्यांच्याकडे जागा आपल्या पदरात पाडून घेण्या इतपत अभ्यास आहे. सगळ्याच अभाव असताना नुसतंच बैठकीमध्ये बसून गप्पा मारायच्या, 5 स्टारमध्ये जाऊन तिकडे जेवणं करायची आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की हे ह्यांना फक्त कुठल्याही प्रकारच्या जागा वाटपामध्ये स्वारस्य यांना राहिलेलं नाही. अपयश यांच्या पदरात पडलं आहे आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेतृत्वाने यांना फार ह्यांची धूळधाण केलेली आहे, अशा प्रकारची अवस्था आहे.